DAS import and export कोंबडी खत सप्लायर्स. आमच्याकडे अंड्यांच्या कोंबडीचे पोल्ट्री खत मिळेल. होलसेल दरात पोल्ट्री खत उपलब्ध. अण्णा पान शॉप, मायणी रोड, vita, जिल्हा सांगली. संदीप हाईट्स, मायणी रोड, ममता हॉस्पिटल समोर, vita, जिल्हा सांगली. संपर्क दिलीप ठोंबरे, 9623690099, 8793888345 आणि अबरार हुसेन, 8147746791. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन झाल्यानंतर शहरातील स्वच्छतेसाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तब्बल 58 टन कचऱ्याचा उठाव करून शहर स्वच्छ ठेवण्यात आलं. महापालिका आयुक्त माननीय सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या आदेशाने तसेच सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, वरिष्ठ स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्या देखरेखीखाली ही मोहीम पार पडली. संपूर्ण उपक्रमात महापालिकेच्या स्वच्छता कर्मचारी बांधवांनी दिवसरात्र मेहनत घेऊन शहरातील स्वच्छता राखली. गणेश विसर्जनानंतर शहरभर पसरलेला कचरा त्वरित गोळा करून नागरिकांना स्वच्छ वातावरण मिळवून देण्यात यश आलं. कचरा उठावासाठी खालील वाहनं व यंत्रसामुग्रीचा वापर करण्यात आला. टप्पर 4, डोझर 1, JCB 1, कम्पॅक्टर 2, रिक्षा घंटागाडी 15. महापालिकेच्या या तत्पर कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून सलाम सफाई कर्मचारी बांधवांना अशा शब्दात गौरव करण्यात.